सामान्य माणसाची महागाईतून सुटका केली नाही दहा वर्षात स्वतः काही केलं नाही आणि हिशेब आम्हाला मागतात लबाडाच्या घरचं अबात जेवल्याशिवाय खरं नाही असं म्हणत शरद पवारांनी एकही आश्वासन पूर्ण केलं नसल्याची टीका केली माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचार सभेत ते बोलत होते काकासाहेब ताटे उत्तमराव जानकर संजय कोकाटे शिवसेना ठाकरे गटाचे संभाजीराव शिंदे नगराध्यक्ष मिनल ताटे आदी मंचावर उपस्थित होते पण ही गरज त्याला देश देशभातळीचा होणार राज्याचे भ्रष्ट असतात तालुक्याचे भ्रष्ट असतात या जिल्ह्याचा मी काही वर्ष फागोनशी होतो मी फागवणशी होतो त्यावेळी विजय दादा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि आम्ही अनेक वेळेला मार्गामध्ये येत असू कशासाठी येत असू त्यावेळी दुष्काळ फायदा आणि दुष्काळ फायद्याच्या नंतर संकटग्रस्त लोकांना काम देण्यासाठी आम्ही एकत्र फिरत होतो पंचेचाळीस लाख लोकांना या राज्यामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्यासाठी मदत केली सोळा जिल्ह्यामध्ये गेल्यामध्ये पाच लाख लोकांना आम्ही लोकांनी त्या काळामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्यासाठी मदत केली आज त्याच्यातून सुवर्धा काही ठिकाणी आता सांगितलं गेलं तुमची केळी परदेशामध्ये जातात इथा कांदा हा परदेशामध्ये जात होता मोदी साहेबांच्या मनामध्ये आलं आणि कांद्याची निर्यात बंद करून जाते दोन वर्षाच्या फुली कांद्याची कमतरता होती तर पाकिस्तानवरून कांदा इथं आला हा या राज्यामध्ये साखर होते महाराष्ट्र यंदाच्या वर्षी देशाचे साखर उत्पादनात एक नंबरचं राज्य झालं ती साखर अधिक तयार झाली ती जगास फाचायची आहे ती फाचा मोदी साहेबांनी अडकाठी घातली कांदा द्यायचं नाही साखर जाऊ द्यायचं नाही तुमच्या शेतीला प्रोत्साहन करायचं नाही तसं काय कुणासाठी राज्य ते चालू का फायदाचा प्रश्न काही फायदाचे प्रश्न आम्ही सत्य म्हणजे असताना सोडवलं पण काही बाबती कमसता आहे मला आठवत आहे सीनामाला ही योजना त्या योजनेला चाळीस पंचेचाळीस हेक्कर क्षेत्राला पाणी मिळत आहे पण तालुक्याची विशेषता मोदील आणि या भागात अनेक गावं अशी आहेत की चितकेल आहेत आणि त्या तेलच्या गावाला पाणी मिळत नाही त्यांना पाणी देण्याच्यासाठी काही करण्याची आवश्यकता आहे अनेक अशा गोष्टी करण्यासारख्या आणि त्या गोष्टी करायच्या असतील तर चांगल्या कर्तव्य लोकसभेचा सभासद असा पाहिजे आणि त्यासाठीच धैर्यची वेळ झाली आम्ही आपल्या सवय दिलेली आहे एक सम कार्यकर्ता लोकांच्या माणसाची जाण असलेल्या ज्यांच्या घरामध्ये जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विकासाचा एक इतिहास आहे अशा कुटुंबाचा हा तरुण किंवा सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी देशाच्या लोकसभेमध्ये जाऊ इच्छितो त्याची खोल ही किंवा सगळ्यांना ठाऊक आहे चुतारी वाजवणारा माणूस ही चुचाळी वाजवणारा माणूस तिथं वचन दावा आणि मोठ्या मास्तांनी त्यांना विजय करा ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो